नमस्कार छोट्या दोस्तांनो, रामायणाच्या जादुई प्रवासात तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न गुरुकुलात शिक्षण घेण्यासाठी गेले होते. तिथे त्यांनी विनय, धैर्य, करुणा आणि धर्माचं महत्त्व शिकलं. पण आज राम आणि लक्ष्मण यांचा खराखुरा प्रवास सुरू होणार आहे. एक साहसी आणि जबरदस्त कथा जी त्यांचं भविष्य घडवेल. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट, वनराक्षसी ताडकाचा नाश. गुरुकुलातली सकाळ खूप सुंदर होती. सूर्यकिरण झाडांच्या पानातून चमकत होते. पक्ष्यांचा मंजूळ आवाज हवेत घुमत होता. राम आणि लक्ष्मण गुरु वशिष्ठांसोबत पूजा करत होते. तेवढ्यात एक तेजस्वी ऋषी गुरुकुलाच्या दाराशी प्रकट झाले. ते कोण होते? महर्षी विश्वामित्र. तेजस्वी, प्रभावी आणि सर्वांनी आदराने पाहिलेले. गुरु वशिष्ठांनी विचारले, महामुनी, आज काय कारण आहे आपल्या आगमनाचे? विश्वामित्र म्हणाले, गुरुवर, मी जंगलात एक पवित्र यज्ञ करत आहे, पण एक भयंकर राक्षसी ताडका तो यज्ञ नेहमीच बिघडवत आहे. ती ओरडते, ऋषींना घाबरवते आणि यज्ञात विघ्न आणते. राम हा धैर्यवान आहे, सद्गुणी आहे आणि संयमी आहे. तो या यज्ञाचे रक्षण नक्की करू शकतो. गुरु वशिष्ठ म्हणाले, हे फार मोठे कार्य आहे. आपण आधी राजा दशरथांची परवानगी घेऊया. त्याबरोबरच राम, लक्ष्मण, गुरु वशिष्ठ आणि महर्षी विश्वामित्र अयोध्याला परतले. राजा दशरथ सिंहासनावर बसले होते. जेव्हा त्यांनी ऋषींची मागणी ऐकली तेव्हा त्यांचे मन थोडे हळवे झाले. गुरुवर, राम आणि लक्ष्मण हे अजून लहान आहेत, त्यांनी हळूच सांगितले. पण मला गुरु वशिष्ठ आणि महर्षींवर पूर्ण विश्वास आहे. माझा आशीर्वाद नेहमी त्यांच्यासोबत आहे. त्या क्षणी रामला आपल्या पित्यांची काळजी कळली. राम पुढे आला, पित्याचा हात पकडून म्हणाले, पिताजी, काळजी करू नका. मी यज्ञाचे रक्षण करीन आणि लक्ष्मणाची सुद्धा काळजी घेईन.
आणि लक्ष्मण जो मागे उभा राहून हसत होता तो म्हणाला, आणि मी रामभैयाची साथ कधीच सोडणार नाही. <laughs> राजा दोघांना मिठीत घेतात आणि म्हणतात, माझा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत आहे मुलांनो. राम आणि लक्ष्मण यांचा पहिला प्रवास सुरू झाला. ते महर्षी विश्वामित्रांसोबत डोंगर, जंगल, नद्या पार करत चालले होते. रात्री ते आगीतून उष्णता घेत होते आणि ऋषींनी त्यांना मंत्र, शास्त्रविद्या आणि धर्म शिकवले. एके दिवशी ते यज्ञस्थळी पोहोचले. आजूबाजूला शांतता होती, हवेत मधुर सुगंध होता, अग्नी हळूहळू जळत होता. तेवढ्यात जोरात गर्जना झाली. झाडं हलायला लागलीत, पक्षी उडून गेलेत आणि समोर आली ताडका. मोठी भव्य रुद्र रूपात, केस वाऱ्यात उडत होते तिचे, डोळे ज्वालांनी भरलेले होते. ती यज्ञाच्या दिशाने धावत आली. सगळे ऋषी घाबरले, पण राम तो शांत होता. त्याने डोळे बंद केले, मंत्र म्हटला आणि धनुष्यात एक तेजस्वी बाण बसवला. बाण ताडकेच्या दिशेने झेपावला आणि तिला तिथेच थांबवलं. ताडकेचा शेवटचा आवाज जंगलात घुमला. शांतता पसरली. सगळ्या ऋषींनी डोळे उघडले. अग्नी पुन्हा तेजाने जळायला लागला. विश्वामित्र हसून म्हणाले, राम, तू हे अदिव्य कार्य केलेलं आहेस, पण बाळा, हे लक्षात ठेव, ही खरी तर सुरुवात आहे. मुलांनो, ऐकलत का? सुरुवात आहे म्हणजे आता पुढे काय होणार आहे? अजून कोणी राक्षस आहे का ज्याला रामने थांबवलं पाहिजे? बरं बरं, ते पाहण्यासाठी भेटूया पुढच्या भागात, जिथे दोन राक्षस बंधू मारीच आणि सुबाहू हे आहेत ताडकाचे पुत्र. या दोघांनी केलेला आहे रामवर हल्ला. ते सगळं आपण पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत मुलांना धैर्यवान बना, चांगुलपणा जपा आणि नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा. आता सगळ्यांनी माझ्यासोबत म्हणा, जय श्रीराम.